नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. एक विशेष बातमी घेऊन टीम Guruchya batmya आपल्या समोर आली आहे. ही बातमी आहे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले अर्थात आपले मोठे बंधू यांची भेट घेतली. जलमंदिरमधील असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्या मोठ्या बंधूंकडे गेले होते. वास्तविक स्वरूपामध्ये नेहमी उदयनराजे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याशी भेटले होते, त्यावेळेस त्यांनी कॅडबरी दिली होती. आज त्याच कॅडबरीची परतफेड करण्यासाठी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले जलमंदिरमध्ये गेले होते की काय, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. वास्तविक आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जलमंदिरच्या गणरायाला साकड घालण्यासाठी आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आपल्या मोठ्या बंधूंची भेट घेतली. ही भेट सदिच्छा भेट जरी असली तरी या भेटीमध्ये भविष्य काळातील अनेक राजकीय समीकरणं आहेत की काय, असा प्रश्न आता सातारा शहरवासियांमध्ये चर्चेला जात आहे. एकूणच सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या आमदारकीवरती आता शिक्कामोर्तब होणे बाकी राहिलं आहे. एकूणच भाजपच्या माध्यमातून आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले याचबरोबर खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या दोघांच्याही भूमिकांकडेच लक्ष लागून राहिले असते. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोन्ही बंधूंमध्ये झालेलं मनोमिलन हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच उदयनराजेंना विजयश्री खेचून आणण्यासाठी कारण ठरलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सुरुची निवासस्थान येथे जात आपल्या धाकटे बंधू आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची भेट घेतली होती. यामध्ये पप्पी आणि झप्पी याबाबत देखील चर्चा सुरू झाल्या होत्या. आपल्या धाकट्या भावाला भेटण्यासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी कॅडबरी घेऊन गेले होते. त्याच पद्धतीनं आपल्या मोठ्या बंधूंना भेटण्यासाठी आज आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे देखील कॅडबरीज घेऊन गेले होते. एकूणच या कॅडबरी भेटीनंतर झालेला लोकसभेचा विजय हा आपल्या सर्वांना ज्ञात आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जलमंदिरमधल्या गणरायाला साकडं घालण्यासोबतच आपल्या मोठ्या बंधूंना भेट सदिच्छा भेट देताना दिलेली कॅडबरी पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणण्यासाठी कारण ठरणार असल्याच्या देखील चर्चा आता दोन्ही राजांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाल्या आहे. सातारच्या राजघराण्यातील दोन्हीही बंधूंमध्ये झालेलं मनोमिलन त्यांच्या भेटीमुळं निश्चितच विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. एकूणच आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जलमंदीर येथे जाऊन आपले थोरले बंधू खासदार उदयनराजे भोसले यांची घेतलेली भेट येत्या काळामध्ये राजकीय समीकरण बदलणारी ठरणार असल्याचं बोललं जात आहे. एकूणच जलमंदिरचा गणराया आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना पावणार का, अशा देखील चर्चा आता सुरू झाल्या आहेत. एकूणच दोन्ही राजे ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस निश्चितच सर्वांना चर्चेचा विषय मिळतो.